भाजपसाठी सगळ्यात सुरक्षित असणाऱ्या मतदारसंघांमध्ये उत्तर मुंबईचा समावेश होतो. यंदा मात्र अंतर्गत घुसमूस भाजपसाठी धोक्याची घंटा मानली जाते. इथं याआधी गोपाळ शेट्टी खासदार होते. भाजपमधून कुणाचाही विरोध नसल्यानं पुन्हा एकदा गोपाळ शेट्टी यांनाच उमेदवारी मिळेल हे निश्चित मानलं जात होतं. मुंबईतील उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघातून भाजपनं केंद्रीय मंत्री piyush goyal यांना उतरवलं, तर काँग्रेसनं bhushan patil यांच्या रूपानं नवा चेहरा दिलाय. आजपर्यंत भाजपचाच बोलबाला राहिलेल्या उत्तर मुंबईतील लढाई यावेळी एका फॅक्टरमुळे अधिक रंगली आहे. महाराष्ट्रातील मुंबई उपनगर जिल्ह्यातील बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली पूर्व, चारकोपर आणि मलाड पश्चिम असे सहा विधानसभा मतदारसंघ मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघात येतात. चारकोपर परिसरात मच्छीमारांची वस्ती आहे. हे एक औद्योगिक क्षेत्र आहे. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ही जागा भाजपकडे आली. भाजपचे उमेदवार राम नाईक एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव असे सलग पाच वर्ष इथले खासदार झाले. त्यांचा विजयी रथ काँग्रेसचे उमेदवार चित्रपट अभिनेते गोविंदा यांनी दोन हजार चार मध्ये रोखला होता. दोन हजार नऊ मध्ये ही जागा काँग्रेसकडेच राहिली आणि पक्षाचे उमेदवार संजय निरुपम खासदार झाले. दोन हजार चौदा साली आणि दोन हजार एकोणीस मध्ये हा मतदारसंघ पुन्हा भाजपकडे गेला आणि गोपाळ शेट्टी इथून खासदार झाले. पण आता सगळीकडची समीकरणे बदलली, त्यामुळे इथलं समीकरण काय असणार आणि कोणता मुद्दा गेम चेंजर ठरू शकतो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मनस्वी. देशभरातील लोकसभा निवडणुका आता शेवटच्या टप्प्यात आल्या. देशाची आर्थिक राजधानी असणाऱ्या मुंबईतील मतदानही या शेवटच्या टप्प्यात पार पडतंय. त्यामुळे सगळ्यांचं लक्ष आता मुंबईकडे लागलंय. त्यामध्येच उत्तर मुंबईतून महायुतीच्या केंद्रीय मंत्र्यांविरोधात काँग्रेसकडून उमेदवार जाहीर होताच सुरुवातीला मतदारसंघात वेगवेगळे तर्क काढले जाऊ लागले. पण या तर्काची जागा आता शंका आणि भीतीत बदलली असल्याचं बोलल्या जातंय. या लोकसभा मतदारसंघाला ठाकरे गटाचे विनोद घोसाळकर लढतील अशी चर्चा होती. मात्र जागा वाटपात ही जागा काँग्रेसकडे गेली. त्यानंतर काँग्रेसकडे तगडा उमेदवार नसल्यानं घोसाळकरांनी काँग्रेसकडून हाताच्या चिन्हावर निवडणूक लढावं असंही बोललं जाऊ लागलं. त्यानंतर अस्लम शेख यांचंही नाव चर्चेत होतं, पण नंतर मागे पडलं आणि अखेर bhushan patil यांच्या रूपानं मराठी चेहरा उतरत काँग्रेसने जबरदस्त डाव खेळला असल्याची चर्चा रंगली. आता उत्तर मुंबईतला प्रचार शिगेला पोहोचत असताना मराठी विरुद्ध गुजराती असा रंग या मतदारसंघात पाहायला मिळतोय. पण यामध्ये मराठी मतदार ज्या उमेदवाराला पसंती देतील त्या उमेदवाराचा विजय निश्चित असल्याचंही बोललं जातंय. आता ऐन निवडणुकीच्या काळात इथं मराठी फॅक्टर केंद्रस्थानी असल्यानं आतापर्यंत एकतर्फी वाटणारी ही निवडणूक रंगतदार झाल्या असल्याची चर्चा आहे. इथं गुजराती मारवाडी मतदारांची संख्या मोठी असली तरी निर्णायक नाही ही बाब आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. मुस्लिम आणि ख्रिश्चन अल्पसंख्याक समाज आधीपासूनच काँग्रेससोबत आहेत. उत्तर भारतीय मतांची दोन्ही पक्ष विभागणी झाली आहे. त्यामुळे उरलेली पन्नास टक्के मराठी मतं कुणाकडे जातात यावर विजयाचं गणित अवलंबून असेल. आता हा फॅक्टर कुठेतरी गोयल यांना अडचणीत आणू शकतो. तर हाच धागा पकडत रॅप सॉन्ग आणि जाहिरातींच्या माध्यमातून मराठीचा मुद्दा अधोरेखित करत भूषण पाटलांनी गोयल यांच्यावर वार करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे वरकरणी ही लढत गोयल यांच्यासाठी सहज आणि सोपी वाटत असली तरी भूमिपुत्र विरुद्ध उपरा, मराठी विरुद्ध अमराठी हे प्रचारातील मुद्दे गोयल यांच्यासाठी त्रासदायक ठरू शकतं. मराठी मतच निर्णायक ठरणार असल्यानं भाजप आणि काँग्रेसनं मराठी बहुल भागातच प्रचार जोरदार वाढवला आहे. उत्तर मुंबईत वाहतुकीचा प्रश्न, झोपड्या आणि जुन्या चाळीचा प्रश्न वर्षानुवर्षे रखडलेला आहेच. सोबतच उत्तर मुंबई मतदारसंघातील जातीय समीकरणं देखील महत्त्वाचं ठरू शकतात. यामध्ये बौद्ध पाच टक्के, दलित तीन पॉईंट सात टक्के, ख्रिश्चन एक पॉईंट तीन टक्के, जैन शून्य पॉईंट आठ टक्के, मुस्लिम नऊ पॉईंट दोन टक्के, एस टी एक टक्के तर शीख शून्य पॉईंट एकावन्न टक्के आहेत. याचा नियोजनबद्ध फायदा कसा घेता येईल या संदर्भात महाविकास आघाडी प्रयत्नशील असल्याचं दिसत आहे. तर दुसरीकडे महायुतीचे उमेदवार piyush goyal यांचा प्रचार मात्र मोदींची गॅरंटी या भोवतीच फिरतोय असं दिसतंय. आता या लढतीत कोण बाजी मारू शकतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.